काय हो मंडळी, तुम्हाला सुद्धा असेच गरमागरम कुरकुरीत कांद्याची भजी खायची आहेत, पण कांदा कापायचा कंटाळा आला आहे, मग काय करायचं? असं चार पाच कांदे घ्यायचे, त्याची साल काढायची, वेफर्स करायची किसणी घ्यायची आणि त्याने पातळ पातळ कांदा चिरून घ्यायचा, मीठ लावून घ्यायचं आणि चांगलं चोळून घ्यायचं. नंतर हळद घालायची, लाल तिखट घालायचं, धने कुटलेले घालायचे, ओवा थोडासा हातावरती असा मस्तपैकी चोळून घालायचा, कोथिंबीर घालायची आणि नंतर थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं बरं का, म्हणजे कसं कुरकुरीत भजी होतात. आणि लागेल तेवढंच याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं, डाळीचं पीठ, आणि जास्त घालायचं नाही, नाहीतर काय होईल, बेसनाचाच त्याला स्वाद येईल, कांद्याचा स्वाद येणारच नाही. आणि मस्तपैकी गरम गरम तेलामध्ये भजी असे सोडून घ्यायची आणि कुरकुरीत होईपर्यंत ही भजी छान अशी तळून घ्यायची. बघा इथे अशी पटकन कुरकुरीत कांद्याची भजी तयार झाली. मस्तपैकी गरमागरम चहासोबत खायचे. झाली की नाही अगदी झटपट आपली कांद्याची भजी तयार. तुम्हीसुद्धा अशी करून बघा बरं का.